गाव येथे पिसाळलेल्या कुत्र्याने 10 ते 15 नागरिकांचे लचके तोडले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असल्याची माहिती आज दिनांक 1 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता उपचार घेणाऱ्यांच्या नातेवाईकांकडून देण्यात आली आहे. भडगाव तालुक्यातील Kajgaon येथे दिनांक 30 नोव्हेंबर रोजी पिसाळलेल्या कुत्र्याने 10 ते 15 नागरिकांचे लचके तोडत त्यांना जबरी जखमी केले. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराट पसरली आहे. पिसाळलेल्या कुत्र्यास पिटाळून लावण्यासाठी अनेक तरुणांनी लाठ्या काठ्या घेत त्याचा पाठलाग केला. मात्र पिसाळलेला कुत्रा लचके तोडतच असल्याने नागरिकात घबराट पसरली. चावा घेतलेल्या जखमींपैकी शरद पाटील वय 46, भरत पाटील वय 52, मोहन महाजन वय 45, गोपाल पाटील वय 51 यांचेवर Kajgaon येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर दीप्ती मगर, डॉक्टर श्रीकांत मराठे, बेबी खराडके, नलू परदेशी, रमेश खैरनार यांतर्फे उपचार सुरू होते. दरम्यान गोपाल धनराज पाटील व मोहन फकीरा महाजन यांची चाव्याची जखम खोलवर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी धुळे येथे हलवण्यात आले आहे. तर काही जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती नातेवाईकांकडून देण्यात आली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.